T twenty विश्वचषक स्पर्धेचा भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका सामना हा क्रिकेटच्या इतिहासातील सर्वाधिक थरारक सामना असावा. अब्बास मस्तानचा चित्रपट पाहावा तशी अनुभूती अंतिम सामना पाहताना आली. क्षणाक्षणाला इकडे तिकडे झुकणारे पारडे, क्षणात जल्लोष, क्षणात स्मशान शांतता, काळजाचे वाढलेले ठोके, विस्फारलेले डोळे, देवाचा धावा आणि अखेरीस दिमाखाने आणि जल्लोषाने फडकणारा तिरंगा. जगभरात भारतीयांकडून साजरी झालेली दिवाळी आणि जल्लोष, सोशल मीडियावर ओसंडून वाहणारा अभिनंदनाचा पूर आणि भारलेलं वातावरण. तब्बल सतरा वर्षांनी भारताचा कर्णधार क्रिकेटचा विश्वचषक उंचावून धरीत होता. चाळीस वर्षाच्या क्रिकेट कारकिर्दीत अत्यंत सभ्य गृहस्थ म्हणून ओळख निर्माण केलेला प्रशिक्षक राहुल द्रविड बेभान होऊन जल्लोष करीत होता. एक दिवसीय विश्वचषक स्पर्धेतील अंतिम सामन्यातल्या पराभवाची जखम भरून निघाली होती. सेलिब्रेशन तो बनता है. राहुल द्रविड सारखा संयमी आणि शांत स्वभावाचा जेंटलमॅन प्रशिक्षक, हिटमॅन रोहित शर्मा सारखा कप्तान, विराट कोहली सारखा सदाबहार फलंदाज, ऋषभ पंत, सूर्यकुमार यादव, अक्षर पटेल, शिवम दुबे, हार्दिक पांड्या, रवींद्र जडेजा, अर्शदीप सिंग, कुलदीप यादव आणि जगातला सध्याचा सर्वोत्तम जलदगती गोलंदाज जसप्रीत बुमराह अशी तगडी फौज असलेला भारतीय संघ. कोणत्याही क्षणी कोणताही खेळाडू चमत्कार घडवेल आणि सामना एक हाती जिंकून देईल अशी परिस्थिती. आणि अशा या बलाढ्य संघाने आपला लौकिक राखला. सुरुवातीच्या सामन्यापासून अपराजित राहण्याची परंपरा राखली. स्वतःप्रमाणेच पहिल्या सामन्यापासून अपराजित असलेल्या दक्षिण आफ्रिकेला अंतिम सामन्यात धूळ चारली आणि खऱ्या अर्थाने आपण अजिंक्य आहोत, अभेद आहोत, खरे जगज्जेते आहोत हे दाखवून दिलं. अमेरिकेत झालेल्या T twenty विश्वचषक स्पर्धेची सुरुवात भारताने दणकून केली. वॉर्मअप सामन्यात भारताने बांगलादेशला साठ धावांनी धूळ चारली. त्रेपन्न धावा करणारा ऋषभ पंत, सूर्यकुमार यादव आणि हार्दिक पांड्या यांनी भारताला एकशे ब्याऐंशी धावा जमवण्यात यश मिळवून दिलं. भारतीय गोलंदाजांनी किफायतशीर गोलंदाजी करताना बांगलादेशच्या फलंदाजांना अक्षरशः जखडून ठेवलं. हार्दिक पांड्या वगळता सर्वच गोलंदाजांनी चार पाचच्या सरासरीने गोलंदाजी केली. त्यामुळे बांगलादेशचा संघ निर्धारित वीस षटकात अवघ्या फक्त एकशे बावीस धावा जमवू शकला आणि भारताने आपली विजय मोहीम सुरू केली. विश्वचषक स्पर्धेच्या दुसऱ्या सामन्यात भारताची गाठ पडली ती आयर्लंडशी. या सामन्यात भारतीय गोलंदाजांनी शब्दशः आग ओकली. भारतीय तोफखान्यासमोर एकही आयरिश फलंदाज धड उभा राहू शकला नाही आणि आयर्लंडचा सोळा षटकात अवघा शहाण्णव धावात खुर्दा उडाला.
हार्दिक पांड्याने सत्तावीस धावात तीन तर अर्शदीप सिंग आणि जसप्रीत बुमराह याने प्रत्येकी दोन गडी बाद केले. मोहम्मद सिराजने एक मोहरा टिपला. प्रत्युत्तरात रोहित शर्माने अवघ्या सदोतीस चेंडूत बावन्न धावा कुटल्या आणि ऋषभ पंतने सव्वीस चेंडूत छत्तीस धावा केल्या. दोन गड्यांच्या मोबदल्यात भारताने शहाण्णव धावा पूर्ण केल्या आणि तेव्हा शेहेचाळीस चेंडू शिल्लक होते. जसप्रीत बुमराने सामनावीर पुरस्कारावर नाव कोरलं. भारत पाकिस्तान सामना म्हणजे थरार. जगभरातील क्रिकेट रसिक या सामन्याची आतुरतेने वाट पाहतात. टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत देखील भारताची पाकिस्तानशी गाठ पडली आणि नेहमीप्रमाणे हा सामना थरारक झाला. भारतीय संघाने प्रथम फलंदाजी करताना एकशे एकोणीस धावा जमविल्या. त्यात ऋषभ पंत आणि अक्षर पटेल यांनीच समाधानकारक खेळ केला. बाकीचे फलंदाज पाकिस्तानशी गोलंदाजी समोर ढेपाळले. नसीम शाह आणि हरिस रौफ हे पाकिस्तानी गोलंदाज भारताचे कर्दनकाळ ठरले. दोघांनीही प्रत्येकी तीन गडी बाद केले. सहापेक्षाही कमी रन रेट असलेला हा सामना जिंकणं अशक्य होतं. मात्र भारतीय गोलंदाजांनी कमाल केली. जसप्रीत बुमराने चौदा धावात तीन गडी बाद केले. त्याला बाकीच्या गोलंदाजांनी चांगली साथ दिली. भारताच्या भेदक माऱ्यासमोर पाकिस्तानने नांगी टाकली आणि पाकचा डाव एकशे तेरा धावात संपुष्टात आला. भारताने पारंपरिक प्रतिस्पर्धीला अवघ्या सात धावांनी धूळ चारली होती. जसप्रीत बुमराला सामनावीर किताब मिळाला. नवख्या अमेरिकेवर विजय मिळवताना भारताला काहीसा संघर्ष करावा लागला. स्टीव्ह टेलर आणि नितीश कुमार यांच्या जोरावर अमेरिकेने एकशे दहा धावा जमविल्या. अर्शदीप सिंगने अवघ्या नऊ धावात चार गडी गारद केले. प्रत्युत्तरात खेळताना रोहित शर्मा आणि विराट कोहली हे अत्यंत स्वस्तात बाद झाले. मात्र ऋषभ पंत आणि सूर्यकुमार यादव यांनी भारताचा डाव सावरला. भारताने सोळा षटकात एकशे अकरा धावा जमवून अमेरिकेला सात गड्यांनी पराभूत केलं. अर्शदीप सिंग सामनावीर पुरस्काराचा मानकरी ठरला. कॅनडा विरुद्धचा भारताचा सामना होऊ शकला नाही. सुपर आठ फेरीत रुबाबात दाखल झालेल्या भारतीय संघाने या फेरीत देखील प्रतिस्पर्ध्यांची दाणादाण उडवली. अफगाणिस्तान विरुद्धच्या सामन्यात भारताने एकशे एक्क्याऐंशी धावांचा डोंगर उभा केला. त्यात सूर्यकुमार यादव यानं त्रेपन्न धावा केल्या होत्या. हार्दिक पांड्यानं बत्तीस धावा करून चांगली साथ दिली. अफगाणिस्तानचा संघ एकशे चौतीस धावांमध्ये ढेपाळला. अर्शदीप सिंग आणि जसप्रीत बुमराह यांनी प्रत्येकी तीन गडी बाद केले. सूर्यकुमार यादव हा सामनावीर पुरस्काराचा मानकरी ठरला. दुसऱ्या सामन्यात बांगलादेश विरुद्धच्या सामन्यात भारताने एकशे शहाण्णव धावांचं खडतर आव्हान दिलं होतं. हार्दिक पांड्यानं अर्धशतक साजरं केलं. त्याला विराट कोहली, रोहित शर्मा, ऋषभ पंत, शिवम दुबे यांनी चांगली साथ दिली. प्रतिउत्तरात बांगलादेशने चांगला खेळ केला. मात्र भारतीय गोलंदाजाच्या कसदार माऱ्यासमोर बांगलादेशी फलंदाजाचा टिकाव लागला नाही आणि त्यांचा संघ एकशे शेहेचाळीस धावात गारद झाला. हार्दिक पांड्या सामनावीर ठरला.
एकदिवसीय विश्वचषक स्पर्धेत अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियाने भारताचा पराभव केला. ती खंत भारताच्या मनात होती. सुपर आठमध्ये भारताने तो हिशोब चुकता केला. प्रथम फलंदाजी करताना भारतीय संघाने तब्बल दोनशे पाच धावा केल्या. भारतीय फलंदाज ऑस्ट्रेलियाच्या गोलंदाजीवर तुटून पडले. कप्तान रोहित शर्माने धुवाधार खेळी करताना एक्केचाळीस चेंडूत ब्याण्णव धावांची लयलूट केली. त्यात आठ षटकार आणि चार चौकार होते. त्याला सूर्यकुमार यादव, शिवम दुबे आणि हार्दिक पांड्या यांनी चांगली साथ दिली. प्रतिउत्तरात ऑस्ट्रेलियाच्या फलंदाजांनी दमदार खेळ केला. ट्रेव्हिस हेड खेळत असताना भारताला धाकधूक वाटत होती. तो शहात्तर धावांवर बाद झाला आणि विजय सोपा झाला. ऑस्ट्रेलियाला एकशे एक्क्याऐंशी धावांवर रोखण्यात भारताला यश आलं. रोहित शर्मा सामनावीर ठरला. उपांत्य फेरीचा भारताचा सामना इंग्लंडशी झाला. प्रथम फलंदाजी करताना भारताने एकशे एकाहत्तर धावा जमविल्या. रोहित शर्माने कप्तानला साजेशी खेळी करताना सत्तावन्न धावा केल्या. सूर्यकुमार यादवनी सत्तेचाळीस धावा करून त्याला चांगली साथ दिली. प्रतिउत्तरात इंग्लंडचा डाव एकशे तीन धावात गडगडला. अक्षर पटेल आणि कुलदीप यादव यांनी प्रत्येकी तीन बळी टिपले. अक्षर पटेलला सामनावीर घोषित करण्यात आलं आणि अशा पद्धतीने साखळी तसेच सुपर आठ फेरीतील सर्व सामने जिंकून आणि उपांत्य फेरीचा सामना आरामात खिशात घालून भारत अंतिम फेरीत आला. पहिल्या सामन्यापासून जगज्जेत्याच्या थाटात असलेल्या भारतीय संघाने अंतिम सामन्यात देखील आपला तोरा कायम ठेवला. विराट कोहलीच्या झंझावती शहात्तर धावांच्या खेळीच्या जोरावर भारताने एकशे शहात्तर धावा केल्यात. दक्षिण आफ्रिकेने चिवट झुंज दिली. सामन्याचे पारडे क्षणाक्षणाला बदलत गेले. तीस चेंडूत तीस धावा असे समीकरण निर्माण झालं आणि भारताची धाकधूक वाढली. पण सूर्यकुमार यादवने मिलरचा अशक्यप्राय झेल टिपला आणि सामन्याचे पारडे क्षणात फिरले. आफ्रिकेचा डाव एकशे एकोणसत्तर धावात संपला. सात धावांनी भारत जगज्जेता ठरला. रिपीट, चोकरसे आफ्रिकेला चिकटलेले बिरुद कायम राहिले. गेल्या सहा महिन्यात पांड्याच्या झालेल्या बदनामीच्या जखमा भरून निघाल्या. सभ्यतेचा आदर्श निर्माण करणाऱ्या राहुल द्रविडच्या हातात विश्वचषक विसावला. कोट्यावधी भारतीय एकदिवसीय विश्वचषकाच्या जखमा विसरून गेला. जल्लोष सुरू झाला. हो, शेवट गोड झाला. भारत जगज्जेता झाला.